ह्या जेवढ्या ओबीसीच्या उपकंपन्या आहेत, जेवढी महामंडळं आहेत, याकरता ज्या काही व्याज परताव्याच्या योजना आहेत या योजना नीट राबवून जेवढा त्याच्याकरता खर्च येईल तो सगळा व्याजाचा परतावा राज्याच्या आपल्या बजेटमधून आम्ही तो देऊ. त्यांनी बॉडी कॅमेरा असेल तरच चालान करता येईल. टप्प्याटप्प्यानं तोच आपल्याला महाराष्ट्रात आणायचा आहे. पहिल्यांदा काही प्रमुख शहरांमध्ये आपण तो हे करू. जुने जे चालान आहेत त्या चालानमध्ये त्यांनी एक विवक्षित पन्नास टक्के जी काही रक्कम असेल ती भरावी आणि उरलेली आपण त्या ठिकाणी माफ करू, अशा प्रकारची ॲमनेस्टी आपण आणू. मी आजच याची घोषणा करतो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट तयार करून या वसुलीच्या संदर्भात टेक्नॉलॉजी आणि हार्डशिप या दोन्हीचा अभ्यास करून पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही एक पॉलिसी आणू. मेरिटवर कुठे कॉम्प्रोमाइजच नाही याच्यामध्ये. मुळात काय होतं, आपण जर बघितलं तर चार पद्धतीने लोक यायचे. त्यातली एक पद्धत होती उच्च न्यायालय किंवा दुय्यम न्यायालयांमध्ये किमान तीन वर्ष अधिवक्ता म्हणून अनुभव. दुसरं, किमान तीन वर्ष सरकारी अभियोक्ता किंवा सरकारी अधिवक्ता म्हणून अनुभव. तिसरं, किमान तीन वर्ष विविध न्याय विभागात विधी सहाय्यक पेक्षा कमी दर्जा नसलेल्या पदाचा अनुभव. चौथं, नवीन विधी पदवीधारक सर्व परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण, अंतिम वर्षात किमान पंचावन्न टक्के गुण. आणि पाचवं, विधी पदवी प्राप्त केल्यानंतर धर्मदाय संघटनेत लिपिक टंकलेखकापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पदावर तीन वर्षाचा अनुभव. अशा पाच पद्धतीने ह्या नियुक्त्या व्हायच्या. हे पाच कॅटेगरी होत्या. यातली जी चौथी कॅटेगरी आहे, चार कॅटेगरीत आता काहीच वाद नाही आहे. ही जी चौथी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीच्या संदर्भात ही जी सेवा सेवेत येण्याची पद्धती होती, नवीन विधी पदवीधारक सर्व परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण व अंतिम वर्षात किमान पंचावन्न टक्के गुण, याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हे बरोबर नाही आहे, तुम्ही स्पर्धा परीक्षेतनं यांना घ्या.